दोस्ती दुनियेतील राजा माणूस म्हणून ओळखले जाणारे प्रशांत शेंडे व अल्पेश थरकुडे यांच्या वतीने दोस्ती फाउंडेशन पुरस्कृत भव्य दिव्य नाईट क्रिकेट सामन्यांचे दिमाखात आयोजन. उपस्थितीत मान्यवरांकडून प्रशांत शेंडे व अल्पेश यांचे भरभरून कौतुक. खोपोली दोस्तीच्या दुनियेतील राजा अशी ओळख असणारे तथा खोपोली शहरातील मूळगावातील सामाजिक कार्यकर्ते अशी ही आपली ओळख निर्माण करणारे प्रशांत शेंडे व अल्पेश थरकुडे यांच्या पुढाकारातून दिनांक 13 फेब्रुवारी पासून दोस्ती फाउंडेशन पुरस्कृत प्रशांत शेंडे व अल्पेश थरकुडे यांच्या वतीने खोपोली शहरातील डीपी रोड मैदानावर भव्य दिव्य असे नाईट क्रिकेट स्पर्धेचे शानदार आयोजन करण्यात आले आहे. आजची तरुण पिढी सोशल मीडियाची शिकार होऊन आपले आरोग्य धोक्यात टाकत आहेत. तसेच टेनिस या क्रिकेटला सध्या अच्छे दिन प्राप्त झाल्याने स्थानिक खेळाडूंना आपला उत्तम खेळ सादर करून त्यांना टेनिस खेळात उत्तम संधी उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक 13 फेब्रुवारी पासून 4 दिवसीय नाईट टेनिस क्रिकेटचे शानदार आयोजन करण्यात आले आहे. पहिला क्रमांक पटकाविणाऱ्या संघाला 1 लाखाचे पारितोषिक, द्वितीय 50,000, तृतीय 30,000 तर चतुर्थ तसेच पाचवा क्रमांकाला 25,000 रुपये रोख पारितोषिक मिळणार आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर यांना सन्मानचिन्ह व चांदीच्या भेटवस्तू तसेच अनेक आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करणार आहेत. वरील 4 दिवस चालणारे क्रिकेटचे सामने यूट्यूब लाईव्ह दाखविण्याची आयोजकांकडून व्यवस्था केली असतानाही क्रिकेट रसिक मात्र कडाक्याच्या थंडीत ही वरील सामने बघण्यासाठी मोठी गर्दी करत आहेत. यावेळी उद्योजक सुधाकर घारे, खोनपा माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, माजी नगरसेवक मंगेश दळवी, सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक जयेंद्र शेंडे, उद्योजक अंकित साखरे, सावरोली ग्रामपंचायत सदस्य संतोष बैलमारे व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत राहून खेळाडूंना शुभेच्छा देऊन आयोजकांचे भरभरून कौतुक केले.